अजय तावरे ससून रुग्णालयाचा कार्यभार देण्यासाठी आमदार सुनील टिंगरेंची शिफारस असल्याचं समोर येत आहे. आमदार टिंगरेंनी शिफारस करण्यासाठी दिलेलं पत्र आता समोर आलेलं आहे. पुणे अपघात प्रकरणात डॉक्टर अजय तावरे पोलिसांच्या ताब्यात आहे. आमदार सुनील टिंगरे यांचं नाव या अपघात यानंतर हे शिफारस पत्र समोर आलेलं आहे. या प्रकरणाला आता नवं वळण लागलं आहे. डॉक्टर अजय तावरेला ससून रुग्णालयाचा कार्यभार देण्यासाठी आमदार सुनील टिंगरेंची शिफारस असल्याचं पत्र आता समोर आलंय. आमदार टिंगरेंनी शिफारस करण्यासाठी हे जे पत्र दिलंय ते आता पत्र समोर आलेलं आहे. पुणे अपघात प्रकरणात डॉक्टर अजय तावरे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. आमदार सुनील टिंगरे यांचं नाव या अपघातात पहिल्या दिवसापासून घेतलं जात होतं. त्यानंतर हे शिफारस पत्र आता समोर आल्यामुळे या प्रकरणाला आता नवं वळण लागलंय. तर या अपघातासंदर्भात रोज वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. रोज नवीन घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता डॉक्टर अजय तावरेला ससून रुग्णालयाचा कार्यभार देण्यासाठी आमदार सुनील टिंगरेंची शिफारस असल्याचं समोर येत आहे. रुग्णालयाचा कार्यभार देण्यासाठी आमदार टिंगरेंनी शिफारस पत्र दिल्याचं समोर येत आहे. हे पत्र आपण सध्या दृश्यांमध्ये पाहतोय. डॉक्टर अजय तावरेला ससून रुग्णालयाचा कार्यभार देण्यासाठी आमदार टिंगरेंची शिफारस होती असं पत्र सध्या समोर येत आहे. आमदार टिंगरेंनी शिफारस करण्यासाठी दिलेलं पत्र आता समोर आलेलं आहे. रोज नव्या घडामोडी आपल्या समोर येत आहेत. या अपघातासंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आता पुन्हा समोर येतोय. डॉक्टर अजय तावरेला ससून रुग्णालयाचा कार्यभार देण्यासाठी आमदार सुनील टिंगरेंची शिफारस पत्र आता समोर आलेलं आहे.